स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस. मालवण शहरात भटके कुत्रे आणि मोकाट गुरांचा प्रश्न अधिक गंभीर बनला असून सध्या शहरात कुत्रे आणि गुरांचे कळप अनेक ठिकाणी दिसून येत आहेत. रस्त्यावरून चालताना नागरिकांच्या व लहान मुलांच्या अंगावरती धावून जात आहेत, त्यामुळे अनेक अपघात होत आहेत. भटके कुत्रे आणि मोकाट गुरं ही मालवण शहराची गेले काही वर्ष डोकेदुखी ठरली आहे. शहरातील रस्त्या रस्त्यावरती गल्लीबोळात कुत्र्यांचा संचार वाढला आहे. या कुत्र्यांमुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. रस्त्यांवरून चालतानाही सावधगिरीने चालावं लागतं. या कुत्र्यांकडून नागरिकांचा तसंच लहान मुले वाहनचालकांचा पाठलाग करत अंगावरती धावून जाण्याचा प्रकार करत आहेत. मात्र कुत्र्यांच्या उच्छेदाची समस्या सोडवण्यास नगरपालिकेला नेहमी अपयश आलं आहे. तीन वर्षांपूर्वी नगरपालिकेकडून कुत्रे निर्बीजीकरणाची मोहीम मोठा गाजावाजा करत सुरू करण्यात आली होती. यासाठी नगरपालिकेच्या आवारात शस्त्रक्रिया केंद्र व कुत्रे ठेवण्यासाठी पिंजरे तयार करण्यात आले होते. मात्र हा उपक्रम दोन महिन्यातच बारगळला. त्यानंतर आडारी येथे कचरा डम्पिंग ग्राउंडच्या जागेत कुत्रे निर्बीजीकरण केंद्र उभारण्यात येत आहे. मात्र त्याचंही काम रडत रखडत सुरू असून अद्याप हे केंद्र सुरू झालेलं नाही. कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. तसंच शहरात मोकाट गुरांचा प्रश्नही गंभीर बनला आहे. शहरातील रस्त्यावर आणि बाजारपेठ परिसरात या गुरांचा वावर मोठा असल्यानं अनेक अडचणी निर्माण होत आहेत. रस्त्यावर ठाण मांडून बसणाऱ्या या गुरांमुळं वाहतूक कोंडी तसंच रात्रीच्या वेळी अपघातही घडत आहेत. अपघातामुळं वाहनचालक व गुरांच्या दुखापतीचा धोका उद्भवत आहे. तसंच या गुरांकडून बाजारपेठ भागात मलमूत्र विसर्जन होत असल्यानं व्यापारी व दुकानदारांना त्रास सहन करावा लागतोय. तर काही गुरे भाजी विक्रेत्यांचा भाजीपालाही खात असल्यानं विक्रेत्यांचं नुकसान होत आहे. गुरांच्या मालकांचं आपल्या गुरांवरती कोणतंही लक्ष नसल्यानं ही गुरं मोकाट फिरत आहेत. मोकाट गुरांच्या बंदोबस्तासाठी असलेला नगरपालिकेचा कोंडवाडाही बंद अवस्थेत आहे. मोकाट गुरं पकडण्यासाठी देखील नगरपालिकेकडे मनुष्यबळ व यंत्रणा उपलब्ध नाही. मोकाट गुरांच्या प्रश्नी नगरपालिकेने गुरे पकडून त्यांच्या मालकांवरती कारवाई करणं महत्त्वाचं बनलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.